कोयना विभागाचे सुपुत्र आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेत मोठी दुफळी निर्माण झाली आहे. मनमानी कारभार, चुकीचे उमेदवार आणि साहेबांच्या विचारांना विरोधी दिशेने नेणाऱ्या काही व्यक्तींमुळे संपूर्ण तालुक्यात मागील तीन महिन्यांपासून संघर्ष पेटला होता. याच गटानं पुन्हा एकदा सामान्य शिवसैनिकांना वेठीस धरून दमदाटी करत पक्ष हा आमच्या मालकीचा असल्याप्रमाणे परस्पर उमेदवारी जाहीर केल्याचा आरोप करण्यात आलाय. या सर्व प्रकाराचा तीव्र निषेध ShivSena सोळशी विभाग संघटक प्रकाश जाधव यांनी नोंदवला. त्यांच्यासोबत तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक विठ्ठल शिंदे गोगवे, ShivSena नेते किसन शिंदे, ShivSena तापोळा विभाग प्रमुख लक्ष्मण कदम, उपतालुका प्रमुख चंद्रकांत मोरे, ShivSena महाबळेश्वर तालुका समन्वयक हरेश जाधव, ShivSena सोळशी उपविभाग प्रमुख संतोष शिंदे आदींची उपस्थिती होती. गेल्या पस्तीस वर्षांपासून शिवसेनेचा भगवा अभिमानाने फडकवणाऱ्या ShivSena शाखा सौंदरी येथील सर्व पदाधिकाऱ्यांनीही या घटनांचा निषेध नोंदवत सामूहिक राजीनामा दिलाय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका अनुषंगानं जिल्हा परिषद, पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी हे सर्व पदाधिकारी अपक्ष उमेदवार म्हणून लढण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. कोयना विभागात शिवसेनेतील वाढत चाललेली अंतर्गत कलहाची ही घटना लक्षवेधी ठरत असून पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागले.
ShivSena महाबळेश्वर ता पश्चिम तालुक्या तापोळा विभागाची आणि त्या मिटिंगमध्ये कार्यकारिणी स्थापित केली. कार्यकारिणीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय अंमलात केला आणला आणि हा निर्णय अंमलात आणल्या आणत असताना आज वाडा, कुंभरोशी, कोहिन कोहिनकाट असू द्या, सोळशी असू द्या, या सर्व विभागामध्ये गेले चार पाच महिने कसोटीनं काम करणारे पक्षाचे आपल्याला तिकीट मिळणार आहे म्हणून आपले बजरंगदादा सकपाळ आणि आम्ही सोळशी विभाग संघटक ह्या नात्याने देखील या विभागामध्ये शंभर टक्के बा पक्षाची बांधणी केली होती की जिल्हा परिषदची सीट, पंचायत समितीच्या दोन्ही सीटा ह्या तळदेवगण आपला पंचायत समितीवरती तळदेवगणाच्या माध्यमातून भगवा झेंडा फडकवण्याचा आम्ही जो निर्धार केला होता आणि त्या निर्धारावरती आज काय पक्षातील कार्यकर्त्यांनी बंडखोरी करून त्यांच्या मनाचं किंवा त्यांच्या विचाराचा उमेदवार घे नेमून तिथं कमिटीमध्ये असणारे वय ज्येष्ठ कार्यकर्ते शिंदे मामा असतील, आमचे शिंदे किसन शिंदे असतील, यांच्यावरती दबाव करून, दबाव तंत्र वापरून त्यांच्या बंडखोरीच्या त्यांच्या हिशोबानं त्यांनी आमच्या बजरंगदादा सकपाळ यांचा आज उमेदवारी फेटाळलेली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः ह्या उमेदवारांच्या वतीनं मी त्यांच्या निर्णयाचा, कमिटीच्या निर्णयाचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी मी सोळशी विभाग संघटक म्हणून मान्य जिल्हा तालुका प्रमुख गणेशजी शेलार यांना देखील मी, गणेशजी उतेकर यांना देखील मी बोललो आहे की मी सोळशी विभाग संघटक म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा देतो आणि मी तो एक दोन दिवसात सुपूर्द करणार. कारण त्याच्या पाठीमागचं कारण की जिल्हा जिल्हा प्रमुख संजय शेलार होते, त्यात आम्हाला त्यांनी जाऊन साहेबांपासून गणेश उतेकर असतील, विशाल भाऊ असेल किंवा अजून कोण आनंद धनावडे असतील, त्यांनी जाऊन पत्र परस्परी आणलं. त्याच्यानंतर चंदू गुरुजींनी देखील आमच्याबरोबर राजकारण खेळलं आणि चंदू गुरुजींनी राजकारण खेळून चंदू गुरुजीला तिकडे धरायला हाताखाली कोण नाही असल्यामुळं सोशी विभागामध्ये येऊन आमच्याशी त्यांनी हातमिळवणी करून की बाबा आपल्या तालुका प्रमुख पदावरती जो घाला घातला अचानक काही ठराविक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, त्याच्याबद्दल आपल्याला साहेबांकडे जाऊन आपली शिफारस द्यायची. तर त्या हिशोबानं आम्ही आमच्या भागातील मला देखील वाटलं की खरं आहे, जर त्या पक्षाचा राजीनामा द्यायचा तर तो रितसर राजीनामा झाला पाहिजे, तसा तो झाला नाही. तर आम्ही देखील त्या पद्धतीने आवाज उठवला आणि आमच्या आवाजा सोशीच्या आवाजामुळं संजय शेलारला देखील उपजा तालुका प्रमुख पद मिळालं, उपजिल्हा प्रमुख पद भेटलं आणि त्यांनी आज त्यांच्याशी हातमिळवणी करून आमच्या मनातला, आमच्या विचाराचा उमेदवार त्यांनी हाणून पाडला, सोळशी विभागाला अंधारात ठेवलं.
जिल्हा प्रमुख सोळशी विभागाला
त्याबद्दल मी त्या सगळ्या गोष्टीचा निषेध करून मी माझ्या पक्षाचा राजीनामा देणार आहे.
आणि लढतोय.
आणि अपक्ष उमेदवार आम्ही आज या ठिकाणी सोळशी विभाग असेल,
अपक्ष
तिन्ही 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 उमेदवार
शिंदे साहेबांना दैवत मानून.
शिंदे साहेबांना दैवत मानून आम्ही जिल्हा परिषदचे एक उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन असे तिन्ही उमेदवार हे आम्ही अपक्ष उमेदवार ShivSena शिंदे गट म्हणून अपक्ष उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत.
आणि दोन शिंदे गट.
त्याच्यामध्ये एक उमेदवार तर आमचा बजरंगदादा सकपाळ जाहीरच आहेत, अजून दोन उमेदवार आम्ही असं इच्छुक चिकार उमेदवार आहेत, अजून ते पंचायत समितीचे देखील आम्ही दोन उमेदवार तयार करून आम्ही ShivSena शिंदे गट साहेबांच्या माध्यमातून आम्ही मोठ्या ताकदीनं उमेदवार आपण तिन्हीच्या तिन्ही उमेदवार अपक्ष भरून ते निवडून आणण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।